हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने Maharashtra गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने Maharashtra गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने Maharashtra गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा.
खरं म्हणजे रत्नागिरी कायमच रत्नांची खाण राहिलेली आहे. एक दोन नाही तर तीन भारतरत्न या जिल्ह्याने दिलेली आहे. रत्नागिरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, महायुतीचा बालेकिल्ला आहे. या भूमीमध्ये अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे बुद्धिमान लोकांचा जन्म झालेला आहे. संकटांना मुकाबला करण्याची शक्ती इथल्या लोकांमध्ये आहे. शिवसेनेलाही जनसेवेसाठी अशी अनमोल रत्न या ठिकाणी मिळालेली आहेत. हे सगळे व्यासपीठावर बसलेले आहेत. कष्टकरी कोकणी माणसानं आपल्या कष्टाने या भूमीचं सोनं केलेलं आहे. पुन्हा मी मुद्दाम या ठिकाणी आपल्याला विनंती करावी, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना देखील महत्त्व देणारे आपण महायुतीचे लोक आहोत. आणि म्हणून येत्या 7 तारखेला आपण युतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, उमेदवारांना, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांना सगळ्यांना भरघोस मताने विजय करा आणि या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर युतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवा ही विनंती करतो.
हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.